नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 11 सृष्टीवर्णन 1. श्री गणेशाय नमः. मुनी म्हणाले, वायुदेव, आता आम्हाला सर्व मन्वंतरे, कल्पांचे सर्व भेद, त्यांचे आंतरिक सर्ग आणि प्रतिसर्ग सांगण्याची कृपा करा. वायुदेव म्हणाले, मुनींनो, मी तुम्हाला ब्रह्माजींचा आयुष्यकाळ सांगितला आहे. त्याचा अर्धा भाग म्हणजे परार्ध. दुसरा परार्ध पूर्ण झाल्यावर संहार होतो. त्याआधी जन्मा ब्रह्माजींच्या प्रत्येक दिवसात 14 मनु होतात. मन्वंतरे आणि कल्प हे अनादी, अनंत आणि अज्ञेय असल्यामुळे त्यांचे वर्णन करता येत नाही. म्हणून मी तुम्हाला सध्याच्या एकाच कल्पाबद्दल सांगणार आहे. सध्या वाराह नावाचा कल्प चालू आहे. यातही स्वयंभू आदी 7 आणि सावर्णी आदी 7 मिळून 14 मनु आहेत. सध्या 7वा वैवस्वत मनु आहे. सर्व मन्वंतरांमध्ये उत्पत्ती आणि संहार सारखाच होत असतो असा जाणकारांचा तर्क आहे. या आधीच्या कल्पात प्रलय झाला तेव्हा कालमारुताने म्हणजे प्रलय वायूने सर्व वृक्ष उन्मळून पडले. त्यानंतर अग्नीने त्रैलोक्याला गवताच्या काडीप्रमाणे जाळून टाकले. मग अतिवृष्टी होऊन संपूर्ण विश्व जलमय झाले. त्यात सर्व दिशा विलीन झाल्या. प्रलय जल मोठ्या लाटांच्या रूपाने प्रचंड नृत्य करू लागले. तेव्हा ब्रह्माजींनी नारायण रूप धारण करून त्या पाण्यात सुखाने शयन केले. पाण्याला नार म्हणतात आणि त्याच्या आश्रयाने जो राहतो तो नारायण असा नारायण शब्दाचा अर्थ सांगतात. ज्याप्रमाणे सृष्टीच्या आरंभी श्रुती ईश्वराला जागृत करतात, त्याप्रमाणे प्रातःसमयी जनलोकात राहणाऱ्या देवांनी शिवमायेने निद्रा घेणाऱ्या नारायण रूपातील ब्रह्माजींची स्तुती करून त्यांना जागृत केले. योगनिद्रेतून उठल्यावर त्यांनी आळसावलेल्या डोळ्यांनी सर्व दिशांना पाहिले तेव्हा त्यांना स्वतःशिवाय काहीच दिसले नाही. ते आश्चर्यचकित झाले. ती मनोहर पृथ्वी कोठे गेली? हे महापर्वत, नद्या, नगरे आणि वनप्रदेश कोठे गेले अशी चिंता करू लागले. विचार करूनही त्यांना काही कळले नाही. तेव्हा त्यांनी आपल्या पिताजींचे, शिवजींचे स्मरण केले. तेव्हा भगवती पृथ्वी पाण्यात बुडून गेली आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी दिव्य वराह रूप धारण केले. महापर्वत समान विराट, दृढ व गोलाकार शरीराचा, केसाळ व भरीव खांदी असलेला, उन्नत कटिभाग, दणकट पाय व तीक्ष्ण खूर असलेला, उज्ज्वल कान, पद्मराग मण्याप्रमाणे तेजस्वी गोल डोळे आणि केशरयुक्त कपोल असलेला, चित्रविचित्र रत्नांच्या आभूषणांमुळे मेघातील विजेप्रमाणे झळकणारा, महामेघांसमान आवाज करणारा आणि उश्वासाने प्रलयकालीन जलाला प्रक्षुब्ध करणारा तो वराह पृथ्वीच्या उद्गारासाठी पाण्यात प्रवेश करून रसातळास गेला.
पृथ्वीला आपल्या दाढेवर घेऊन तो पाण्यातून वर आला. वराह रूपातील ब्रह्माजींचे ते अतुल सामर्थ्य पाहून जनलोकातील देवांना, मुनींना आणि सिद्धांना फार आनंद झाला. ते नृत्य करू लागले. वराहाच्या मस्तकावर पुष्पवृष्टी करू लागले. चमकणाऱ्या काजव्यांनी अंजन काळा पर्वत शोभून दिसावा त्याप्रमाणे फुलांनी आवृत्त असा तो महावराह फार शोभून दिसत होता. त्याने पृथ्वीला स्थिर केले, तिच्यावर पर्वतांची स्थापना केली. मग वराह रूपाचा त्याग करून ब्रह्माजी आपल्या मूळ रूपात स्थित झाले आणि भू आदी चतुर्लोकांची कल्पना करू लागले. अशा प्रकारे विश्वकर्मा ब्रह्माजींनी प्रलयकाळी एकार्णवात विलीन झालेल्या पृथ्वीला बाहेर काढून चराचर जगाची रचना केली. अध्याय 11वा समाप्त.